राम सुतार साहेबांच्या हातामध्ये जी कला आहे, ज्या दगडातनं ते शिल्प तयार करतात, ज्या मातीतनं ते करतात, ज्या धातूतनं ते तयार करतात, या प्रत्येक गोष्टीला ते असा आकार देतात की प्रत्यक्ष तो व्यक्ती त्या ठिकाणी साकार होतो. त्याचे हावभाव, त्या व्यक्तीचं जे काही चरित्र वर्णन आपण बघितलेलं आहे ते संपूर्ण चरित्र वर्णन हे तो पुतळा पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर यावं अशा पद्धतीनं अशा प्रकारच्या प्रतिमा, अशा प्रकारचे शिल्प, अशा प्रकारचे पुतळे हे त्यांनी इतके वर्ष तयार केलेले आहेत. आणि ज्याचा उल्लेख आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी देखील केला, मग ते सिंधुदुर्गातलं छत्रपती शिवरायांचं शिल्प असो किंवा स्टॅच्यू ऑफ युनिटी असो, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असो, वेगवेगळे हे जे त्यांनी तयार केलेले पुतळे आहेत, प्रत्येक पुतळा हा आपल्या इतिहासाचा साक्षीदार आहे आणि एक अशा प्रकारचं एक त्यांचा ठसा या पुतळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी निर्माण केला आहे की त्यांचा वारसा हा पुढचे 200, 300, 400 वर्ष या पुतळ्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रेरणा देत राहील. अशा प्रकारचा वारसा निर्माण करणारे राम सुतार साहेब आहेत.